भंडारा शहरातील सिमेंट रस्त्याचे बांधकाम सुरू असताना रस्त्याला भेगा पडल्या असून कामाची गुणवत्ता किती उत्तम असेल हे यावरून दिसून येत असल्याने नागरिकांनी रस्ते बांधकामाच्या चौकशीची मागणी करत संबंधित कंत्राटदाराला काळ्या यादीत टाकण्याची मागणी केली आहे. भंडारा नगर परिषदेअंतर्गत शहरात कोट्यवधी रुपयाच्या सिमेंट रस्त्यांची कामं सुरू आहेत. राजकीय नेत्यांच्या जवळच्या आर्या कन्स्ट्रक्शन नामक कंपनीला शहरातील सर्वच रस्त्याचे कामं दिली आहेत. महत्वाच्या समजल्या जाणाऱ्या मोठा बाजार परिसरात कोट्यवधी रुपयाच्या सिमेंट रस्त्याचे बांधकाम सुरू आहे. तर रस्ता तयार करण्यासाठी प्रेशर मशीनच्या माध्यमातून रस्ता बनवायला पाहिजे होता. मात्र कंत्राटदार मजुरांच्या हाताने रस्त्याची कुटाई करत आहे. तर दुसरीकडे सध्या रस्त्याचे कामं सुरू असताना ठिकठिकाणी तयार करण्यात आलेल्या रस्त्याला भेगा पडल्या असून हा रस्ता पूर्ण होण्याआधीच फुटू लागल्याने नागरिकांचा पैसा नगर परिषद कंत्राटदाराच्या खिशात घालत असल्यामुळे कंत्राटदार आणि इंजिनियर यांच्यावर कारवाई करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे.
या कामात इतका मोठा भ्रष्टाचार करण्यात आलेला आहे. याच्यात टेक्निकल पर्सनचा हात आहे. मेन मुख्य म्हणजे या रस्त्याचा एस्टिमेट बनवणारा इंजिनियर याने कुठेतरी साठगाठ करून हा रोडाचा एस्टिमेट तयार केलेला आहे. ॲक्च्युली एक्सकॅवेशन करायला पाहिजे होता, तो केलेला नाही आणि लोकांचे घरं खाली चालले, नाल्या खाली चालल्या, नाले साफ करण्याचा प्रश्न उद्भवून राहिला आणि यांचं काम धडाक्यात सुरू आहे. कितीदा तरी थांबवण्यात आला तरी इथे कोणी अधिकारी येऊन पाहायला तयार नाही आणि ठेकेदाराची मनमानी सुरू आहे.
मोठ्या बाजारात हे जे सिमेंट रोडचं बांधकाम जे सुरू आहे, आपण बघाल आमच्या मागे जस्ट हे बांधकाम सुरू आहे. आता नुकताच हा इथे रोड झालेला आहे. या रोडला आत्तापासून म्हणजे याची क्युरिंग नाही, काही नाही आणि आताच इथे क्रॅक गेलेला आहे. अतिशय निकृष्ट अशा दर्जेचं इथे काम झालेलं आहे. इथे व्हायब्रेटरी वापरण्यात नाही आली आहे. आम्ही शिवसेनेच्या वतीने या कामाची सखोल चौकशी झाली पाहिजे. कंत्राटदाराला, एकाच कंत्राटदाराला हे सगळं काम अलॉट होत आहे आणि हा एवढा प्रचंड असा घोळ इथे नगरपरिषदेमध्ये झालेला आहे. त्याची आम्ही शिवसेनेच्या वतीने त्याची सखोल चौकशी व्हावी अशी आम्ही विनंती करतो.
तर भंडारा शहरातील रस्ते दुरुस्तीकरिता कोट्यावधीचा निधी नगर परिषद खर्च करत आहे. शहरातील एकाच कन्स्ट्रक्शन कंपनीला कामं मिळाल्यामुळे कंत्राटदाराची मनमानी सुरू असून या कंत्राटदाराला नगर परिषदेने अभय दिले असल्याचे बोलले जात आहे. मात्र याविषयी नगर परिषद मुख्याधिकारी यांना विचारणा केली असता त्यांनी चौकशी करू असे सांगितले. मात्र ज्या विधानसभा क्षेत्रात कामं सुरू आहे ते आमदार नरेंद्र भोंडेकर म्हणाले की कंत्राटदाराची घाई केली जाणार नसून लवकरात लवकर चौकशी करून दोषीवर कारवाई करणार असल्याचे त्यांनी सांगितले आहे.
त्यासाठी मी आता स्वतः प्रत्येक रस्त्याला मोका तपासणी करणार आहे. माझी टेक्निकल विंगसोबत घेऊन इस्टिमेटनुसार रोड बनला आहे की नाही, इस्टिमेटमध्ये ज्या काही प्रोव्हिजन आहेत त्या प्रोव्हिजन कंत्राटदाराने वापरलेले आहे की नाही याची सखोल सखोल चौकशी आम्ही करू आणि काही जर कमी जास्त आढळलं तर आम्ही कारवाई करू.
नाही, नक्की आम्ही आज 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 हे सगळेच पाहणी करणार आहोत आणि जे जिथे जिथे काही प्रॉब्लेम असेल ते सगळे रिपेअर करायला लावणार आम्ही. काहीही कोणालाही पाठीशी घेण्याचा काही संबंध येत नाही. तुम्ही जे जे कुठे कुठे प्रॉब्लेम गेले ते आम्हाला सांगावं आणि आम्ही ते CO साहेबांना आता तेच सांगतोय का जे कोणी कॉन्ट्रॅक्टर खराब असेल त्याच्यावरती कारवाई करा, पण काम गुणवत्ता व्हायला पाहिजे.
तर एका रस्त्याचे बांधकाम सुरू असताना रस्त्याला ठिकठिकाणी भेगा पडल्यामुळे आर्या कन्स्ट्रक्शन कंपनीला शहरातील इतर कामे देखील दिली असल्यामुळे त्यांची गुणवत्ता काय असेल हे यावरून दिसून येत आहे.